नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. 2 टीस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं लसूण आणि काश्मीरी लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट 1.5 टेबलस्पून. हा तिखट नसतो, फक्त चटणीला कलर येण्यासाठी आपण टाकलेला आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पहा, मिक्सरला छान असं बारीक झालेलं आहे. पहा, ओल्या खोबऱ्याची चटणी. आता आपण ही कढईमध्ये तेल टाकून चांगली परतून घेऊयात. कढई तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यात आता मिक्सरला बारीक केलेली आपण खोबऱ्याची चटणी परतून घेऊयात. ही चटणी अशी तेल टाकून छान परतून घ्यायची. छोट्या कढईत मावली नाही म्हणून मी मंद गॅसवरती अशी छान परतून घ्यायची. 8 ते 10 दिवस ही चटणी चांगली राहते पहा. तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनला वगैरे देण्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. ओल्या खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे.